जय जिदव जय शिवराय मी विश्वनाथ नगवान छावा ब्रिगेड अध्यक्ष काल दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री तथा आहिल्या देवी नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण साहेब यांची आम्ही मुंबई या ठिकाणी रॉयस्टोन या बंगल्यावर भेट घेतली असतात आदिवासी विक विकास प्रकल्प राजूर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोटाळा होत असल्या कारणामुळे आणि तेथील प्रकल्प अधिकारी देवकन्या बोकडे यांच्या माध्यमातून त्या भ्रष्टाचाराला कसं पाठीशी घातलं जात आहे संदर्भात आम्ही भेड बोललो आणि निवेदन दिलं खऱ्या अर्थाने आदिवासी विकास प्रकल्प म्हणजे काय तर तो, तो आदिवासींचा विकास झाला पाहिजे पण त्याऐवजी या अधिकाऱ्यांचा स्वतःचा विकास उभा राहिला तेथील आश्रमशाळेमध्ये कित्येक गोरगरिबांचे आदिवासी मुलं आहेत त्यांना जे अन्नधान्य खाऊ घातलं पाहिजे ते खाऊ न घालता त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला याचा आम्ही पाठपुरावा करत होतो म्हणून मागील काळात आम्ही माहिती अधिकाराला काही माहिती माहिती ती माहिती मागेला असताना या देवकन्या मॅडमने आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रयत्न केलेला व्हिडिओ आम्ही समाज माध्यमात फिरवला समाज माध्यमात फिरवलेला असताना अनेक लोकांनी सांगितलं की ते आधी संभाजीनगर या ठिकाणी पिओ कार्यालयात होत्या आणि त्या कार्यालयात असताना या भ्रष्टाचाराला येतच नाही तर त्या ठिकाणी सुद्धा ते ते त्या भ्रष्टाचारीच होत्या असे आमच्या समोर आले आणि बरेचशा सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितलं का यांच्यावर तुम्ही शिस्तभंगाची कारवाई करा जर यांच्यावर कारवाई झाली तर अनेक अधिकाऱ्यांना त्याचा चाप असेल कारण अनेक सामाजिक कार्यकर्त्यांवर असेच खोटे प्रकारचे गुन्हे दाखल केल्या जातात आणि म्हणून आमचे जे शिष्टमंडळ आहे महासचिव राऊ साहेब आमचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष राजाराम शिंदे पाटील आमचे नगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख पठाण व आमचे जावेदभाई सय्यद ज्यांनी हा घोटाळा खऱ्या अर्थाने बाहेर आणला कारण राजूर प्रकरणामध्ये केवढा मोठा घोटाळा आहे या संदर्भात मला किंचित कल्पना का, का, नव्हती पण जेव्हा जावेद सै्यद यांनी मला काही गोष्टी समोर आणल्या कागदोपत्री सगळ्या समोर आणल्या त्यानंतर मी त्याच्यात पडलो आणि आमच्या इजेश भाईंनी माहिती आधी माहिती मागितल्या आणि त्या सगळ्या माहिती आम्ही एकत्र केल्यानंतर आम्हाला सगळं कळलं या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा आहे आणि म्हणून आम्ही त्याचा पाठपुरावा करत असताना या देवकन्या मॅडमनी पोलीस लोक बोलून आमच्या खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही ते समाज मान्य दाखवलं पण मान्य मान्य राधाकृष्ण विखे साहेबांना आम्ही काल ते दाखवलं असता मान्य राधाकृष्ण विखे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं व अशोक विखे जे आदिवासी मंत्री त्यांना लगेच कल्पना देऊन त्यांना आपल्या हापेसमधून पत्र काढतो असंही मान्य राधाकृष्ण विखे साहेबांनी सांगितलं त्याबद्दल ते त्यांचं मनापासून मनस्वी धन्यवाद व या देवकन्या हो। मॅडमवर मी आता आयुक्त मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे लीना बनसूल मॅडमला त्यांनी कारवाई काय करतात ते बघू कारण एक गोष्ट आहे ते कर्तृद्यक्ष अधिकारी आहे या असं समोरलं गेलं कारण पालघरमध्ये आता मध्यंतरी गांगोळी म्हणून एका अधिकाऱ्यावर त्यांनी गुन्हा दाखल केला त्यावरून मला एकच वाटतं का या देवकन्या बोकळे या मॅडमवर ते नक्कीच कारवाई करतील ही मला अपेक्षा आहे आणि मी पुढील जर काही कारवाई झाली नाही तर छावा ब्रिगेडच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन या आदिवासी प्रकल्पाच्या समारोपा करीत आणि त्याची सर्वोच्च जबाबदारी या आदिवासी प्रकल्प आयुक्त यांची राहील एवढंच सांगतो जय छावा जय महाराष्ट्र